चाळीसगाव तालुक्यात दरवर्षी तालुक्यातील हजारो आशा अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य सेविका ज्या सोहळ्याची आतुरतेनं वाट पाहतात ते आमदार मंगेश चव्हाण तसंच शिवनेरी फाउंडेशनतर्फे आयोजित केला जाणारा भाऊबीज सोहळा अखेर मराठी नववर्षाच्या पहिल्या आठवड्यात उत्साहात संपन्न झाला. तालुक्याभरातून उपस्थित असलेल्या शेकडो लाडक्या बहिणींनी आपल्या या रक्ताच्या नाही पण दरवर्षी माहेरपण साजरे करणाऱ्या लाडक्या भावाचं औक्षण करत आशीर्वाद दिले. आमदार मंगेश चव्हाण यांनी देखील सर्व बहिणींना साडी भेट देत त्यांच्या कामाविषयी कृतज्ञता व्यक्त केली. राज्य शासनानं दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या सन्मानाची योजना सुरू केली. मात्र त्याच्या चार वर्ष अगोदरच आमदार मंगेश चव्हाण यांनी पंधराशेहून अधिक आशा अंगणवाडी सेविका यांच्यासाठी स्वखर्चानं सुरू केलेल्या या भाऊबीज माहेरपण सोहळ्याचं राज्यभरात एक आदर्श पॅटर्न म्हणून सर्वत्रच कौतुक करण्यात येत आहे. अतिशय अल्प मानधनात कर्तव्य बजावणाऱ्या चाळीसगाव शहर तसंच तालुक्यातील जवळपास पंधरा आशा अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या सन्मानार्थ त्यांचा भाऊ या नात्यानं सन दोन हजार चोवीस पासून आमदार मंगेश चव्हाण तसंच त्यांच्या पत्नी शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभा चव्हाण यांच्या माध्यमातून या सेविकांना साडी भेट देऊन त्यांचं माहेरपण साजरं केलं जातं. तसंच त्यांच्या एका मुलीच्या लग्नासाठी आमदार मंगेश चव्हाण यांच्या वतीनं पंचवीस हजारांचा मामाचा आहेर देखील दिला जातो. गेल्या तीन महिन्यात झालेल्या तेरा विवाहांना प्रत्येकी पंचवीस हजार प्रमाणे तीन लाख पंचवीस हजारांचा मामाचा आहेर आजच्या सोहळ्यात सुपूर्द करण्यात आला. आतापर्यंत तालुक्यातील एकशे चार आशा अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मुलींच्या लग्नासाठी प्रत्येकी पंचवीस हजाराप्रमाणे सव्वीस लाखांची मदत देण्यात आली. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.